वीस तारखेला माझा बड्डे होता. सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आणि असंही मला आश्चर्यचकित वाटलं की रात्री बारा वाजता पण मला एस एम एस, कॉल आणि माझ्या मित्रांना शुभेच्छा दिला. माझं मन असं भरून आलं, आनंद वाटला. काहीतरी सण आहे, काहीतरी उत्सव असल्यासारखं एक माझ्या मनात फिलिंग झाली. पण या फिलिंगच्या मध्ये बाराच्या दरम्यान माझ्या असं एक मन नाराज झालं, एक निराशापणा माझ्या मनात निर्माण झाला. तो कशामुळे झाला आहे? कारण मी कोणाकोणतरी अपेक्षा ठेवली होती की ही व्यक्ती माझ्याबरोबर भेटायला पाहिजे, माझ्या व्यक्ती आयुष्यात येऊन माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि एक आनंद निर्माण केला पाहिजे. पण ती व्यक्ती अक्षरशः भेटली नाही, एस एम एस नाही, कॉल नाही आणि त्या व्यक्तीत एक निराशापणा माझ्यात निर्माण झाला. तर फक्त मला एवढं शिकायला भेटलं की कोणाकडून, कोणत्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवू नका, म्हणजे तुमचा दिवस निराशापणात जाणार नाही. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करू.